नमस्कार, मी ऋतुजा बडवे. तर आज मी तुमच्याशी एका खास आणि हटके विषयावर बोलायला आले. मध्यंतरी म्हणजे याच वर्षी साधारण जूनच्या महिन्यात आम्ही प्रत्ययवाल्यांनी एक रंगसंगत नावाची कार्यशाळा आयोजित केली होती, ज्यात प्रत्ययचे सगळे होतो आणि इतरही बाहेरचे अनेक कलाकार मंडळी आले होते. अतुल पेठे सर असतील, ओंकार गोवर्धन सर असतील, राजू इनामदार सर असतील, प्रदीप वैद्य सर असतील, या सगळ्यांची एक सुंदर कार्यशाळा आम्ही आयोजित केली होती. तर त्या कार्यशाळेत केलेल्या गमती जमती, मजा मस्ती, शिकायला मिळालेल्या नवनवीन अनेक गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी जसं मागच्या व्हिडिओत म्हणाले की माझ्याकडे थोडा पेशन्स कमी आहे, पण तो वाढलाय हं, असंही नाही आहे की वाढलेला नाही आहे, तो नक्कीच वाढलाय. पण त्या कार्यशाळेची वेळ होती 9 ते 5. आता इतका वेळ काय करायचं असा प्रश्न साहजिकच कोणालाही पडेल, तो मलाही पडला. मग म्हटलं काय असेल इतका वेळ, म्हटलं जाऊन तरी बघूया. सुरुवातीला असं वाटलं की थोडं उशिरा गेलं तर काय बिघडतं, पण मी ज्या दिवशी 9 वाजता पोहोचले त्याच्या 10 मिनिटच आधी साक्षात अतुल पेठे सर तिथं हजर होते. आणि त्यानंतर जेव्हा 9:30 9:15 पर्यंत बाकीची मुलं येतच होती, तर त्यांनी पहिल्या दिवशी काहीच न बोलता आम्हाला एक गोष्ट जाणवून दिली, ती अशी की एका कलाकाराला वेळ पाळणं फार गरजेचं असतं. त्या दिवसापासून मी खरंच वेळ मात्र 100% पाळायला लागले, कारण आपल्याला जिथे पोहोचायचंय, जे लक्ष गाठायचंय, त्यासाठी आपल्याला वेळ पाळणं फार गरजेचं आहे. समजा असं झालं तर माझा प्रयोग आहे 15 मिनिटात आणि माझी एंट्रीच आहे पहिली, आणि मी माझी एंट्रीच 10 मिनिटं उशिरा घेतली तर असं होऊ शकतं ना? जर उशिरा यायची, उशिरा पोहोचायची सवय लागली तर एक्झॅक्टली. मग त्या दिवशी त्यांनी पहिल्यांदा आम्हाला शिस्तबद्धता आणि लयबद्धता शिकवली. लय म्हणजे गाण्यातली नाही हं, आयुष्याला एक लय असते, ती शिकवली. शिस्तबद्धता म्हणजे आपण घरी गेल्यानंतर किंवा इतर कुठेही असल्यावर चप्पल जिथे बाहेर काढायचे कशाही अस्ताव्यस्त टाकून तिकडनं निघून येतो.
पण त्या दिवशी अतुल पेठे सरांनी आम्हाला आमच्या अस्ताव्यस्त काढलेल्या चपला बघून सगळ्यांना चपलांसकट आत बोलवलं. आम्ही चपला घेऊन आलो. चपला घेऊन आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आता या चपला मी कुठेही भिरकावणार, तुम्ही जावा, त्या गोळा करा आणि एका लाईनीत लावा. मी 3 वेळी शिट्टी मारणार. त्या 3 शिट्ट्यांमध्ये तुमचं चप्पल उचलून ती जागेवर ठेवून आणि ती रांगेत लावून झालं पाहिजे. सुरुवातीला प्रचंड घोळ झाला, प्रचंड तारांबळ उडाली, पण हेच दोनदा तीनदा केल्यावर त्याची सवय झाली. मग थोड्या वेळाने आम्हाला सरांनी परत सांगितलं की आता डोळे बंद करा, आता मी तुमच्या चपल्या दुसरीकडे कुठेतरी फेकतो. डोळे बंद केल्यानंतर साहजिकच आम्हाला आमची चप्पल कुठे आहे हे दिसलंच नाही. त्यामुळे डोळे उघडल्यानंतर चप्पल कुठे आहे हे शोधण्यातच पहिली 5 मिनिटं अशीच वाया गेली. मग होती राहिलेली इन मीन 3 ते 4 मिनिटं. त्या 3 ते 4 मिनिटात चप्पल गोळा केली आणि ती रांगेत लावली. या सगळ्यात काय झालं माहितीये? एकतर शिस्त शिकायला मिळाली, आयुष्याची लय कशी असते हे शिकायला मिळालं. कारण जेव्हा आम्ही रांगेत उभे राहून चप्पल लावायला जात होतो त्यावेळी थोडीशी ढकलाढकली किंवा मला पहिलं जाऊ दे, तू नंतर ये, तुला अजून मिळाली नाही ना चप्पल, मग तू का मध्ये घुसतोयस, अशा अनेक गोष्टी घडल्या, ज्यामुळे आम्हाला आमच्या शरीराला एक आपसूक सवय लागून गेली. त्यानंतर तिकडनं पुढचे जेवढे काही दिवस आम्ही सरांसोबत होतो किंवा त्यानंतर सुद्धा आम्ही शिस्तबद्धतेने, लयबद्धतेने एका लाईनीत चप्पल लावायला शिकलो, ज्यामुळे लयबद्धता आली. त्यानंतर अतुल पेठे सरांनी आम्हाला थिएटर गेम शिकवले. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या डोळ्यात कंटिन्यू बघत राहायचं आणि तो व्यक्ती जी हालचाल करतोय ती आपण करायची. म्हणजे मी व्यक्ती असेल तर समोरची व्यक्ती आरसा असणार, मी करेल तसं प्रतिबिंब म्हणजे त्या आरशातल्या व्यक्तीने करायचं. ज्यात थोडासा घोळ झाला, थोडीशी अवघड वाटली ती कृती पहिल्यांदा, पण नंतर नंतर त्याचीही एक लय बसायला लागली, ज्यामुळे आम्हाला लयबद्धता शिकायला मिळाली.
त्यानंतर थिएटर गेम्स घेतले, म्हणजे नाटक करणाऱ्याला किंवा कलाकारांना आपल्या सोबत असलेल्या व्यक्तीवर विश्वास असावा लागतो. मग त्यांनी काय सांगितलं, तुम्ही एका स्टूलवर उभं राहायचं किंवा खुर्चीवर, पाठमोरं, तुमच्या मागे एक व्यक्ती उभी असेल, तुम्ही स्वतःला झोकून द्यायचं, ती व्यक्ती तुम्हाला पकडणार 100%. हा विश्वास तुमच्या मनात आणि ती व्यक्ती तुम्हाला पकडणार हा विश्वास त्या व्यक्तीच्या मनात, दोघांनाही असला पाहिजे. असं म्हणून त्यांनी हे थिएटर गेम्स घेतले. सुरुवातीला हे करताना सगळे जरा चाच पडले. आपण पडलो तर काय, आपल्याला लागलं तर काय. यावरूनच अतुल पेठे सरांनी आम्हाला हे सांगितलं की एक आर्टिस्ट म्हणून तुमचा स्वतःवर विश्वास पाहिजे, ज्यामुळे तुम्ही रंगमंचावरती किंवा इतर कुठेही आपली कला सादर करताना कॉन्फिडेंटली जाऊ शकता. अनेक गोष्टी झाल्या. मध्ये जेवणाच्या ब्रेकमध्ये सुद्धा रांगेत उभं राहून आपला नंबर येईपर्यंत संयम ठेवून कसं राहायचं हे सुद्धा अतुल पेठे सरांनी त्यावेळी शिकवलं. प्रदीप वैद्य सरांनी लाईट, प्रकाश कसा घ्यायचा हे शिकवलं. ओंकार गोवर्धन सरांनी अगदी स्तानिस्लावास्कींपासून ते भरतमुनींपर्यंतचा सगळा इतिहास सांगितला. खरं तर गंमत अशी आहे की भरतमुनी आणि स्तानिस्लावास्की यांचा इतिहास मी माझ्या नाट्यशास्त्र विभागात शिकली आहे. त्यामुळे त्यांनी विचारलेल्या जवळपास सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला येत होती आणि मी आपली हात वर करून उत्तरं सांगत होते. मग ओंकार सरांना लक्षात आलं की हिला हे आधी माहिती आहे. मग त्यांनी मला सांगितलं की तू थांब, आता बाकीच्यांना थोडीशी उत्तर येऊ दे. मग मी काय, मी गप्प बसले. पण मला असं कधीच वाटलं नाही की काय काय परत तेच तेच शिकायचं, असं नाही वाटलं मला. कारण जितकं जास्त ज्ञान आपण घेऊ तितकं जास्त आपल्या ज्ञानात भर पडते आणि ज्ञान कधीच कमी होत नाही. जेवढं मला नाट्यशास्त्र विभागाकडनं मिळतंय तेवढंच मला ओंकार गोवर्धन सरांकडनं सुद्धा त्या दिवशी शिकायला मिळालं. काही नवीन गोष्टी कळाल्या, काही असलेल्या गोष्टीतली नवीन गोष्टी कळाल्या. त्यामुळे माझं ज्ञान आणखीन वाढत गेलं. मग त्यानंतर राजू इनामदार सर आले. राजू इनामदार सरांनी आम्हाला छान गाणी शिकवली.
आमच्याबरोबर छान गप्पा गोष्टी केल्या. बॉडी एनाटॉमी काय असते हे मुख्य म्हणजे शिकवलं. त्याचं चित्र काढून घेऊन आपले आतले अवयव आपल्या शरीरात कुठे कुठे असतात हे शिकवलं. आणि खरं सांगू, हे आपल्याला ना शाळेपर्यंत माहिती असतं. एकदा का शाळा संपली की आपला कशाशी काहीही संबंध उरत नाही. आणि ते एका कलाकाराला जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे, जे राजू इनामदार सरांनी शिकवलं. त्यांनी एक छान कविता शिकवली. आपण लहानपणापासून ती ऐकत आलोय. बिनभिंतींची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे यांची दोस्ती करू. ही कविता मला आजही आवडते. मी ती अनेक वेळेला म्हणत सुद्धा असते. आणि खरं सांगायचं झालं तर आमची ही कार्यशाळा अगदी तशीच होती हा. बिनभिंतींची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, झाडे वेली पशुपाखरे यांच्याशी दोस्ती करू. त्यानंतर हिमांशू स्मार्ट सर आले. त्यांनी त्यांच्या शाळेबद्दल सांगितलं, त्यांच्या अनेक कार्यांबद्दल सांगितलं. हिमांशू स्मार्ट सरांनी डिरेक्ट केलेली, त्यांच्या गायडन्स खाली त्यांच्या विद्यार्थ्यांनी केलेली अनेक नाटकं इथे कोल्हापुरात सादर होतात. सर्जन शाळा नावाची त्यांची एक शाळा आहे. शाळा म्हणजे अगदी खांद्याला बॅग लावून 11 ते 5 असं नाही, एक नाटक शाळा आहे. तिथे ते वेगवेगळे नाटकाचे प्रयोग करत असतात, जे मला बघायला खूप आवडतात. आणि शेवटी एक गंमत माहिती आहे का? डबर. यूट्यूबला याचा व्हिडिओ आहे हा. अतुल पेठे सरांच्या कार्यशाळेत आम्ही डबर नावाचं एक नाटक केलं. त्यांनी आम्हाला एक टास्क दिला होता की मूठ बंद करायची आणि समोरच्या व्यक्तीनी समोरच्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारे स्पर्श न करता ती मूठ सोडून दाखवायची. पण झालं काय? झालं उलट. अहिंसेच्या जागी हिंसा वापरायला सुरुवात केली आम्ही. मग काय होणार? मग अतुल पेठे सर म्हणाले की तुम्हाला जर हिंसाच करायची असेल तर उद्या येताना हिंसेवरचा एखादा छोटासा ॲक्ट तयार करून या, ज्यात तुम्ही बोलूही शकता, बोलूही शकत नाही, ज्याच्यात तुम्ही म्युझिकचा वापर करा, नका करू, काही हरकत नाही, पण एक ॲक्ट तयार करून यायचा. मग तो ॲक्ट आम्ही तयार केला. दुसऱ्या दिवशी त्यांनी अजून एक ॲक्ट तयार करायला सांगितलं. तुम्हाला आयुष्यात कुठल्या तरी गोष्टीची भीती वाटत असेल, त्याचा एक ॲक्ट तयार करा. मग हे दोन्ही ॲक्ट कंबाईन करून त्यांनी आमच्याशी त्या संध्याकाळी चर्चा केली आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला त्याच जागेवर तुम्हाला जी आवडेल ती जागा घ्यायला सांगितली. प्रोसेनियमची नाही आहे, चेतना विकास मंदिर या शाळेत आम्ही आमचे प्रत्ययचे कुठलेही प्रयोग असतील, त्याची तालीम करायची असेल, त्याचे प्रयोग करायचे असतील तर सुरुवातीला तिथे करतो. तर त्याच चेतना विकास मंदिरमध्ये आमची ही कार्यशाळा होत होती. तिथे प्रोसेनियम असण्याची गरजच नव्हती. प्रोसेनियम म्हणजे कमानी रंगमंच, जो आपण नेहमीच आपल्या आजूबाजूला नाटक बघायला जाताना बघतो. अतुल पेठे सरांची एकच अट होती, आम्हाला प्रोसेनियम नकोय. मग त्यांनी त्याच चेतनाच्या इथे जी जागा आवडेल ती जागा आम्हाला घ्यायला सांगितली. मग कुणी खिडकीच्या मागे जाऊन उभं राहिलं, कुणी दारावर उभं राहिलं, कुणी भिंतीच्या मध्ये जी फट असते तिथे उभं राहिलं, कुणी एक गॅलरी असते त्या गॅलरीच्या वरच्या त्या मजल्यावरती उभं राहिलं, कुणी काम चालू असलेल्या त्या त्या शिड्या ठेवलेल्या असतात त्या शिड्यांवर कुणीतरी उभं राहिलं. आणि याच्यातून अतुल पेठे सरांनी आम्हाला एक गोष्ट तयार करायला सांगितली. प्रत्येकाने वेगवेगळी गोष्ट तयार केली. कुणी झाडावर अडकलंय, कुणाच्या बिल्डिंगचं काम चाललंय, कुणी बेटावर अडकलंय, कुणी समुद्रातनं पोहत चाललंय, त्याच्यातनं बाहेर कसं पडायचं हे त्याला समजत नाहीये. अशा अनेक गोष्टी तयार केल्या आणि त्याचं मिळून एक डबर नावाचं एक नाटक तयार झालं. डबर का माहितीये? कारण याच्यातही अशा अनेक गोष्टी एकत्र करून तळागाळाला साचलेलं जे उरतं तसं उरलेलं एक छोटंसं नाटक. जसं एखादी नवीन बिल्डिंग बांधताना खाली जो कचरा उरतो त्याला आपण डबर म्हणतो, तशा पद्धतीचं हे नाटक होतं डबर. आणि नंतर एक कंडक्टर असतो माहितीये, बसमधला नाही, वाद्य वाजवायला सांगताना तो असा अशा पद्धतीने ती वाद्य आणि त्या वादकांना कंट्रोल करत असतो तसा कंडक्टर. तर ते आम्हाला तशा पद्धतीने एका दुसऱ्या ॲक्टमध्ये कंट्रोल करत होते. आमच्यावर टॉर्च आला की आम्ही आमच्या हिंसेचा जो ॲक्ट केला होता तो करायचा, टॉर्च बंद झाला की आहे त्या ठिकाणी फ्रीज राहायचं. याच्यातून आमचा संयम किती आहे हे कळलं, आम्ही त्या क्षणी कशी कल्पनाशक्ती वापरू शकतो हे कळलं. या सगळ्या गोष्टीतून एक नवीन, एक छान, एक सुंदर अनुभव शिकायला मिळाला. आणि जसं मी सुरुवातीला म्हटलं, 9 ते 5 या वेळेची कधी वेळच आली नाही. आणखीन जास्त वाढत जावी वेळ, आणखीन जास्त वाढत जावी इतकंच वाटायला लागलं. एवढा कमी वेळ, आत्ताशी फक्त 5 वाजलेत असं वाटायचं.
आणि 5 नंतर अनेक वेळेला ती वेळ पुढे गेली तरी कधी कंटाळा आला नाही. दुसऱ्या दिवशी त्याच उत्साहाने, त्याच जोमाने आणि मुळात शिस्तबद्धतेने आम्ही रोज अगदी 9च्या ठोक्याला हजर राहायचो. आणि अतुल पेठे सरांकडे बघून, ओंकार गोवर्धन सरांकडे बघून, प्रदीप वैद्य सर असतील, हिमांशू स्मार्ट सर असतील किंवा राजू इनामदार सर असतील, या सगळ्यांकडनं अनेक नवनवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. आमच्या ज्ञानात भर पडली, आमचा सर्वांगीण विकास व्हायला मदत झाली. आणि जसं मी याआधी म्हटलं होतं, आनंद मिळाला, फक्त आनंद. एका रंगाची वेगवेगळ्या पद्धतीने संगत आमच्याशी निर्माण झाली. आणि आम्ही प्रत्ययकरांनी आणि आलेल्या सगळ्या, आम्ही साधारण 30, 32, 35 लोक होतो, सगळ्यांनी मिळून ही कार्यशाळा यशस्वी पार पाडली. त्यानंतर त्यांचं एक नाटक होतं पुण्यात the box थिएटरला, अडलय का नावाचं. ते बघण्यासाठी आम्ही प्रकर्षाने गेलो होतो. तिथे गेल्यानंतर अतुल पेठे सरांनी स्वतःहून ओळख करून दिली की ह्या माझ्या मुली, आणि त्यांच्यासोबत एक छान आठवण म्हणून आम्ही फोटो काढून आणला. तो फोटो अजूनही माझ्याकडे आहे. आणि तुम्हाला जर डबर बघायचा असेल तर यूट्यूबला डबर प्रत्यय असं जर टाकलं तर तुम्हाला नक्की मिळेल. एक आगळा वेगळा आणि एक छान अनुभव होता. वर कुठे कुठे चढून केलेलं ते डबर होतं. सुरुवातीला वरून खाली बघताना भीती वाटायची, पडलो तर काय, लागलं तर काय. पण अतुल पेठे सरांनी इतका कॉन्फिडन्स दिला की त्यानंतर सगळी भीती पळून गेली आणि आयुष्याला एक लय मिळाली, एक शिस्त मिळाली, एक आकार मिळाला. अजूनही तो मिळतोच आहे. पुन्हा एकदा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत जमलं तर डबर नक्की बघा, कारण तो त्या दिवशीचा पहिला आणि शेवटचा प्रयोग होता. मला परत करायला नक्की आवडेल ही कार्यशाळा सुद्धा आणि डबर सुद्धा. तुमच्या शहरात अतुल पेठे सरांचा वर्कशॉप झाला तर मात्र नक्की अटेंड करा. ओके, बाय बाय, नमस्कार.